संगमनेर नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर झाली. मात्र या आरक्षण सोडतीमध्ये जवळजवळ 50% महिलांना संधी मिळणार आहे. नगराध्यक्ष पदासह प्रत्येकी प्रभागामध्ये इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र मागील 3 वर्षांपासून नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले अनेक दिग्गज नेते या आरक्षण सोडतीमुळे स्पर्धेतून बाहेर पडले असल्यानं त्यांचा चांगलाच हिरमोड झाला. संगमनेर नगर परिषदेवर गेल्या 3-4 वर्षांपासून निवडणुका न झाल्यामुळे प्रशासक राज होतं. मात्र आता निवडणूक प्रक्रियेला वेग आला आहे. संगमनेर नगरपालिका निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. या आरक्षण सोडतीत नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिलांसाठीच मोठ्या प्रमाणात आरक्षण निघालं. त्यामुळे नगरपालिकेत महिला नगराध्यक्षांबरोबर महिला नगरसेवकांचाही भरणा जास्त असणार आहे. पालिकेच्या रामकृष्णदास सभागृहामध्ये पीठासीन अधिकारी तथा संगमनेरचे उपविभागीय अधिकारी अरुण मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली प्रभागनिहाय आरक्षण सोडतीची बैठक झाली. या बैठकीला प्रभारी मुख्याधिकारी धनश्री पवार, प्रशासन अधिकारी संजय पेखळे, कार्यालयीन अधीक्षक राजेश गुंजाळ उपस्थित होते. नगराध्यक्षपदाचं आरक्षण महिला खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झालं आहे. त्यामुळे प्रभागनिहाय झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये महिलांचाच वरचष्मा दिसत आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांची संख्या जास्त असून सर्व त्या खालोखाल सर्वसाधारण महिला आणि अनुसूचित जाती जमाती महिला सर्वसाधारण असे 15 प्रभागांचे आरक्षण निघाले. त्यामुळे यावेळी नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षांबरोबर नगरसेवक सुद्धा महिलांची संख्या जास्त राहील हे तितकंच खरं आहे. संगमनेर नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासह महिला वर्गासाठी जास्त आरक्षण झाले असं असताना मात्र सोडतीदरम्यान नगरपालिकेच्या या सभागृहात एकही महिला उपस्थित नव्हती, हे विशेष.
नमस्ते. आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 संगमनेर नगर परिषदेची प्रभागनीय आरक्षणाचा सोडतीचा कार्यक्रम होता. याच्यामध्ये आपल्याकडे एकूण 15 प्रभाग आहेत आणि 15 प्रभागामध्ये 2 सदस्य असे एकूण 30 सदस्य आहेत. तर यापैकी आपल्याकडं अगोदरच जे आरक्षण जाहीर झालं होतं त्याच्यामध्ये वार्ड क्रमांक 2 आणि 13 हे SC साठी होते, म्हणजे 2 वार्ड SC साठी होते, 8 वार्ड OBC साठी होते, उर्वरित वार्ड जे होते ते ओपनसाठी होते. तर आपण आज 2 वार्डपैकी एक महिलांसाठी SC महिलांसाठी आरक्षण काढलेलं आहे. 8 जे OBCचे वार्ड होते त्यापैकी 4 महिलांचं आरक्षण काढलेलं आहे आणि उर्वरित जे होते स्ट्रेट फॉरवर्ड 10 महिला करता आरक्षण आपण काढलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्या 15 प्रभागाचं एकूण 30 सीटचं आरक्षण आपण आज सोडतीद्वारे काढलेलं आहे. तर मी आपल्या विनंतीनुसार परत एकदा सांगतो. प्रभाग क्रमांक 1, 1 अ आहे जो ओपन फिमेलसाठी आहे, 1 ब आहे तो ओपन आहे. प्रभाग क्रमांक 2, 2 अ आहे SC साठी, 2 ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक 3 आहे, 3 अ आहे OBC साठी, 3 ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक 4 मध्ये 4 अ आहे ओपन फिमेल, 4 ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक 5, 5 अ आहे ओपन फिमेल, 5 सॉरी OBC female, 5 ब आहे ओपन.
प्रभाग क्रमांक 6, 6 आहे ओपन फिमेल, 6 ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक 7 मध्ये 7 आहे ओपन फिमेल, 7 ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक 8 मध्ये 8 आहे ओबीसी फिमेल, 8 ब आहे ओपन. 9 मध्ये 9 आहे ओबीसी, 9 ब आहे ओपन फिमेल. 10 मध्ये 10 आहे ओपन फिमेल, 10 ब मध्ये ओपन. प्रभाग क्रमांक 11 मध्ये 11 आहे ओबीसी फिमेल, 11 ब आहे ओपन. प्रभाग क्रमांक 12 मध्ये 12 आहे ओबीसी, 12 ब आहे ओपन फिमेल. प्रभाग क्रमांक 13 मध्ये 13 SC female, 13 ब ओपन. प्रभाग क्रमांक 14 मध्ये 14 ओपन फिमेल, 14 ब ओपन. प्रभाग क्रमांक 15 मध्ये 15 आहे ओबीसी आणि ब आहे ओपन फिमेल. अशा प्रकारे एकंदरीत 30 जागांचं आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.